आधी सर्व परिवर्तनशील विचाराच्या महापुरुषांना आणि महामातांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. युथ रिपब्लिकनचे संस्थापक शहीद नेते भाई संगारे, पद्मश्री कवी पॅन्थर नामदेवदादा ढसाळ, पॅन्थर राजाभाऊ ढाले आणि ह्याच वर्षी ज्यांचं निर्माण झालं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या लढ्याचे शिल्पकार प्राध्यापक पॅन्थर गंगाधर गाडेसाहेब या सर्व नेत्यांच्या क्रांतिकारी स्मृतीस मी जय भीम करतो. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख, युथ रिपब्लिकनचे संघटना प्रमुख आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीला गती देण्याचं काम केलं आणि ज्यांचं नाव अभिमानाने मी माझ्या नावापाठी लावतो, माझे वडील भीमरत्न पॅन्थर मनोजभाई संसारे यांच्या क्रांतिकारी स्मृतीसुद्धा मी क्रांतिकारी जय भीम करतो. सर्वप्रथम तर मी आज या रमाबाई नगरमध्ये 11 जुलै रोजी जे हत्याकांड झालं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या असणाऱ्या प्रतिमेचं त्या ठिकाणी विटंबना झाल्यानंतर जो उद्रेक समाजाकडून झाला आणि ज्या मनोहर कदम नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याने ओपन फायरचे त्या ठिकाणी ऑर्डर दिली आणि त्या सगळ्या ओपन फायरमध्ये आमच्या समाजातील 11 लोक त्या ठिकाणी शहीद झाले. या 11 शहीदांमध्ये वृद्ध होती, तरुण होते, महिला होत्या, लहान लेकरंसुद्धा या असणाऱ्या गोळीबारामध्ये त्यांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागला. खरं तर ही फार गंभीर अशी घटना त्या दिवशी या घाटकोपरच्या मातीवरती झाली. त्यानंतर विविध संघटनेच्या मार्फत मुंबईतच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आंदोलन झाली, रास्ता रोको झाला, उद्रेक समाजाचा झाला. पण आज 27 वर्ष पूर्ण होऊन सुद्धा या शहीदांना आपण समाज म्हणून न्याय देऊ शकलो नाही याची खंत माझ्यासारख्या एका आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. भोतमांगे कुटुंब असेल जे खैरलांजीच्या हत्याकांडामध्ये पीडित होतं, नितीन आगे असेल किंवा आपला तरुण शिर्डीचा सागर शेजवळ असेल किंवा अक्षय भालेराव असेल, हे वारंवार असणाऱ्या बहुजन समाजावरती, दलित समाजावरती वाढत जाणारे अत्याचार, या अत्याचार झाल्यानंतर उद्रेक करणारा समाज, आंदोलन करणारा समाज, पण या सगळ्यातून आपण एकाही असणाऱ्या आपल्या पीडित कुटुंबाला न्याय त्या ठिकाणी देऊ शकलेलो नाही याची दखल आणि याची जाणीव असं मला वाटतं की इथं उपस्थित प्रत्येक आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना असली पाहिजे.
खरं तर आपल्या या सर्व दिवसांना जत्रेचं स्वरूप येत आहे. खरं माझं बोलणं फार लोकांना चुकीचं वाटेल, पण जे खरं आहे ते बोललं पाहिजे. फक्त या शहीदांना या ठिकाणी 11 तारखेला आपण आठवण करतो, या ठिकाणी जमतो, शहीदांना अभिवादन करण्याचं सोडून एकमेकांच्या स्तुत्या आपण या ठिकाणी जास्त करतो, राजकीय भाषणं करतो, पण खरी परिस्थिती समाजाची आपण या ठिकाणी जाणून घेतली पाहिजे की 27 वर्ष झाले पण त्या एक मनोहर कदमला साधी शिक्षा सुद्धा आपण त्या ठिकाणी देऊ शकलेलो नाही. तो त्या पोलीस खात्यामधून रिटायर झाला, आज त्याचं वय वाढत चाललेलं आहे, कालांतराने तो वृद्धपणाने मरेल सुद्धा. पण या सगळ्या गोष्टी घडत असताना आपण समाज म्हणून रस्त्यावरती इतके मोठे मोठे आंदोलनं करतो, आपले नेते इतके मोठमोठे पदांवरती गेले, दिल्लीला गेले, एवढी ताकद आज आपल्या चळवळीमध्ये आहे, आपल्या प्रत्येक नेत्यामध्ये आहे. तर या असणाऱ्या शहीदांना, आपल्या असणाऱ्या समाजातील असणाऱ्या पीडित कुटुंबांना आपण न्याय का मिळवून देऊ शकलेलो नाही, असा प्रश्न मीच नव्हे तर येणाऱ्या अनेक पिढ्या या असणाऱ्या प्रस्थापित नेत्यांना आणि आपल्याला समाज म्हणून विचारणार आहे. या ठिकाणी आज रोहित आहे, तो घाटकोपरला स्थानिक आहे, तो राजगृहामध्ये, तो राजगृहाचा त्या ठिकाणी सेवक आहे, त्या ठिकाणी तो काम करतो, वंचित बहुजन आघाडीमध्ये तो त्या ठिकाणी कार्यरत आहे, चांगला पदावरती आहे. मी विनंती करतो रोहित की ही धुरा आज आपल्यासारख्या तरुणांच्या खांद्यावरती आहे. आज भरपूर तरुण मुली या ठिकाणी होत्या, त्या गेल्या निघून, त्या असता त्या कदाचित मी त्यांना आव्हान केलं असतं की आपल्याला आता ही चळवळ आपल्या खांद्यावरती घ्यावी लागणार आहे. या सगळ्या घटना आपण जेव्हा बघतो त्याचं गांभीर्य आपल्याला कळत नाही. ठीक आहे, आपल्याला वाटतं अरे 11 लोक मेली, पण त्यावेळेस जो हाहाकार त्यांच्या कुटुंबामध्ये झाला असेल, जे वेदना, जे दुःख त्या आईला झालं असेल जिने आपला लेकरू गमावला, त्या पोराला झाला असेल ज्याने आपली आई गमावली, ज्या आईला झाला असेल ज्याने आपला मुलगा त्या ठिकाणी गमावला, त्या वेदना त्यांनाच माहिती आहे. आपण फक्त त्यांना संवेदना या ठिकाणी देऊ शकतो. पण मला असं वाटतं की या अशा असणाऱ्या महत्त्वपूर्ण दिवस या ठिकाणी आज आहे, या शहीदांच्या स्मृतीस मी या ठिकाणी अभिवादन करतो, त्यांना मी क्षमा मागतो, समाजाच्या वतीने क्षमा मागतो, सर्व नेत्यांच्या वतीने मी या ठिकाणी त्यांना क्षमा मागतो की तुम्हाला 27 वर्ष झाले तरी आम्ही या ठिकाणी न्याय देऊ शकलो नाही. आपण आंदोलन करतो, सगळं करतो, पण त्याचा रिझल्ट आपल्या हातात तो लागत नाही. तर अशा घटना येणाऱ्या भविष्य काळामध्ये घडू नये. समाज म्हणून, राजकीय पक्ष वेगळे जरी असले तरी समाज म्हणून आपण एक आहोत आणि आपल्या संवेदना आपण कुठेतरी जिवंत ठेवल्या पाहिजे, एवढीच मी विनंती करतो. आणि तरुणांनी या असणाऱ्या सगळ्या गोष्टींवरती, या राजकीय परिस्थितीवरती, सामाजिक परिस्थितीवरती अभ्यास करून त्या ठिकाणी त्याच्यावरती आपली प्रखर भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे. तर आणि तरच आंबेडकरी चळवळीचे चांगले दिवस या महाराष्ट्र राज्यामध्ये आणि या देशामध्ये येतील. मी या पुन्हा एकदा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षातर्फे वैयक्तिक संसारिक कुटुंबाच्या वतीने मी या सर्व शहीद झालेल्या माझ्या 11 शहीदांना मी क्रांतिकारी जय भीम करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली म्हणून मी समितीचे सुद्धा आभार या ठिकाणी मानतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.